बाबांचं, गाडग्याबांचं भजन आपण करणार आहोत. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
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 गाडगे बाबा गोपाला,
गाडगे बाबा गोपाला,
तुकडोजी बाबा गोपाला,
देवकी नंदन गोपाला,
संतगिरी बाबा गोपाला,
संतगिरी बाबा गोपाला,
जनार्दन स्वामी गोपाला,
जनार्दन स्वामी गोपाला,
माय बाप गोपाला,
आदिनाथ गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
एकदा असे हात करा सगळ्यांनी, असे असे. ज्यांना ज्यांना ब्रेन ट्युमरचे वगैरे, मेंदूच्या गाठीच्या वगैरे आजार असतात, कारण की त्या ब्रह्मांडातला आणि ह्या पिंडातला देव एक आहे, त्याचं स्मरण करून असे हात जर ठेवले आपण आणि सकाळी उठल्या उठल्या 10 वेळेस जर असं केलं तर ब्रेन ट्युमर सारखे आजार सुद्धा या आध्यात्मिक शास्त्राने दूर होतात. एकदा वरती करा असं. ही परमेश्वराची मूर्ती आहे आणि ती मूर्ती आपल्या डोक्यामध्ये नेहमी विराजमान राहावी ही बाबाजींकडे आपण प्रार्थना करू. आता असं करा परत एकदा, आता ह्या बाजूला एकदा असं, एकदा या असं बाजूला, एकदा अशा हात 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 खाली जरा. अरे 1 2 3 4 शेतकऱ्यांचा जय जयकार,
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 कष्टकऱ्यांचा जय जयकार,
कष्टकऱ्यांचा जय जयकार,
कष्टकऱ्यांचा जय जयकार,
कष्टकऱ्यांचा जय जयकार.
1 2 3 4 बाबाजींचा जय जयकार,
1 2 3 4 बाबाजींचा जय जयकार.
धन्यवाद. झालेली सेवा.